आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी शिक्षण विभागातनं. Hindi सक्तीवरनं राज्यातील जवळपास सर्वच विरोधक आक्रमक झालेले असताना Hindi सक्ती संदर्भात शालेय शिक्षण विभागाचा पुनर्विचार होण्याची शक्यता आहे. Hindi सक्तीला विरोध पाहता शिक्षण विभाग माघार घेईल अशीही शक्यता आहे. Hindi सक्तीबाबत आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतही चर्चा होईल असं कळतंय. विशेष म्हणजे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची आज एक पत्रकार परिषदही होणार आहे. एकीकडे Hindi भाषेला विरोध नसून तिच्या सक्तीला विरोध आहे असं विरोधकांकडनं सांगण्यात येते. तसंच मनसेनं मात्र हा विषय चांगलाच लावून धरलेला आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री मात्र या भाषेला विरोध करण्यामागे कारण काय असा सवाल उपस्थित करतायत. अधिक माहिती घेऊया, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, आज शिक्षण मंत्री दादा भुसे यांची पत्रकार परिषद आहे आणि त्याआधी होणारी जी महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठक आहे, काय हा मुद्दा कशा पद्धतीनं आक्रमक होण्याची शक्यता?
प्रज्ञा, आज दुपारी साडेबारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि विशेष म्हणजे सायंकाळी चार वाजता दादा भुसे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांची पत्रकार परिषद आहे. अर्थात गेले काही दिवस जी चर्चा सगळ्यात जास्त सुरू आहे की शालेय शिक्षणामध्ये Hindi ही ऐच्छिक असावी की कंपल्सरी स्वरूपातली, म्हणजे कायम स्वरूपात ठेवली जावी अशा स्वरूपाच्या वादविवादामध्ये मुद्दा गाजतोय. राजकीय पक्षांच्या वेगवेगळ्या भूमिका येत आहेत, राजकीय आरोप होत आहेत, पण अशा परिस्थितीमध्ये राज्याचेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन दिवसापूर्वी पुण्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की Hindi ही ऐच्छिक असेल, ती कुणावर लादली जाणार नाही Hindi Hindi या भाषेच्या संदर्भात. यामुळेच आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कदाचित या संदर्भामध्ये काही चर्चा होईल. आणि मुळात आज जी काही पत्रकार परिषद आहे ती शालेय शिक्षण विभागाचे एक अभियान आहे, या याचा संदर्भ देत ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. पण शालेय शिक्षण मंत्र्यांना Hindi भाषिक जी ऐच्छिक भाषा ठेवायची की ती लादायची या संदर्भामध्ये भूमिका मांडावी लागणार आहे. अर्थात शालेय शिक्षण मंत्री दोन पावलं मागे जातील असं सांगितलं जातं आणि कंपल्सरी जी भाषा करण्यात आलेली आहे त्याच्याऐवजी ती ऐच्छिक असावी अशा स्वरूपाची शासकीय भूमिका कदाचित शालेय शिक्षण मंत्री मांडतील असं म्हटलं जातं. प्रज्ञा,
नक्कीच, पण त्याबरोबरीनं आपण जर बघितलं तर आणखीन कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे यामध्ये चर्चिले जाऊ शकतात, कारण एकीकडे सीबीएसई पॅटर्न संदर्भात सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहेच आहे. अजून काही पुस्तकं जी आहेत ती विद्यार्थ्यांना मिळालेली नाहीयेत, या संदर्भातही यामध्ये काही चर्चा होईल का?
वास्तविकतेत सीबीएसई पॅटर्न याची अंमलबजावणी सुरू करणं हे या वर्षीपासून ठरलेलं आहे आणि प्रत्येक वर्गामध्ये एक एक टप्प्याने, म्हणजे यावर्षी ज्यावेळेस ते पहिल्या इयत्तेला सुरू होईल ते पुढील इयत्ता दुसरीपासून तिसरीपासून ती जशी ती तो वर्ग आहे तो जसा जसा पुढच्या वर्गात जाईल तशाप्रमाणे त्या सीबीएसई पॅटर्न त्याची अंमलबजावणी केली जाईल असं म्हटलं जातं. मुळात जो आता एस आपला एस एस सी बोर्डचा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये फार बदल नाही असं शालेय शिक्षण मंत्र्यांचा दावा आहे. पण सीबीएसई पॅटर्न मध्ये जे काही चांगले मुद्दे आहेत की जे प्रॅक्टिकल सारखे आहेत, जे विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढवण्यासाठी फायदा होतोय त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न आहे. कोणत्याही व्यक्तीचे डायरेक्ट पॅटर्न चेंज करून अभ्यासक्रमामध्ये बदल होईल असं नाही या असं सांगण्यात आलेलं आहे. यामुळे इतर जे मुद्दे आहेत त्याचे सुद्धा संदर्भात प्रश्न आज प्रसारमाध्यमांमध्ये विचारले जातील, भूमिका मांडली जाईल असं दिसून येतं. पण स्पष्ट आहे की शालेय शिक्षण आगामी शैक्षणिक वर्ष आता पुढील महिन्यामध्ये जूनमध्ये सुरू होतंय. अशा परिस्थितीमध्ये महत्वाच्या विषयांच्या अनुषंगाने सुद्धा चर्चा होईल असं सांगितलं जातं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर शिक्षणाबरोबरीनच आपण पाहतोय की इतरही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आज या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.